मित्रांनो, सोशल मीडियावर आपल्याला नेहमीच प्राण्यांचे क्यूट व्हिडिओ तर कधी थरारक व्हिडिओ पाहायला मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओने हजारो लोकांची मने जिंकली आहेत. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एका कुत्र्याचा पाय रेल्वे रुळामध्ये अडकलेला दिसत आहे. या दरम्यान वेदनेने रडणारा कुत्रा मदतीच्या आशेने इकडे तिकडे पाहू लागतो. दरम्यान समोरून भरधाव वेगाने एक गाडी येताना दिसत आहे. दुसरीकडे काही लोक कुत्र्याला वाचवण्यात व्यस्त असतात, तेव्हा लोक आधी कुत्र्याचा पाय खेचण्याचा प्रयत्न करतात. नंतर एक व्यक्ती रुळामध्ये लोखंडी सळई टाकतो आणि रुळाला लांब सरकवतो, ज्यामुळे अखेर कुत्र्याला पाय बाहेर काढण्यात मदत मिळते आणि तो तेथून लगेच पळ काढतो. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की जर लोकांनी त्या कुत्र्याला वेळीच मदत केली नसती तर तो कुत्रा आपला जीव गमावून बसला असता. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी देखील या लोकांचं कौतुक केलं आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.